नमस्कार मित्रांनो, मी Yadnyesh Shitap आणि परत एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि ऑफिसला सुट्टी आहे, तर मग आज थोडा काहीतरी स्पेशल प्लॅन करत आहे जेवणाचा. तर मग त्याची तयारी करण्यासाठी आता सुरू करायची आहे. तर आता पहिलं काहीतरी साहित्य आणण्यासाठी खाली जातोय, तुम्हाला दाखवतो नंतर काय काय घेऊन येतोय ते. तर आत्ता सगळी ज्या साहित्य आहे ते खरेदी करून आलो आहे. हे बघा, आहे गरम मसाला, अंडा मसाला, बिर्याणी मसाला, ही आलं लसूण पेस्ट आहे, मसाला आहे सुका, दही, याच्यामध्ये अंडी आहे, हे कोथिंबीर. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की आज अंडा बिर्याणी बनवणार आहे, त्याची ही तयारी. तर मित्र, आज संडे आहे, सुट्टी आहे आणि काहीतरी स्पेशल रेसिपी बनत आहे आज संडेची. आणि आजची रेसिपी बनवणार आहे माझी बायको प्रतीक्षा काय. तर आमच्या सासूबाईंनी सांगितलं होतं प्रतीक्षाला की सासरी गेल्यानंतर खूप साऱ्या रेसिपी बनवणे यूट्यूबला टाका दोघं मिळून तुम्ही, म्हणजे जास्तीत जास्त तुमचे फॉलोअर सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यू येतील चॅनलला वगैरे. तर मग आज जरा पहिली रेसिपी बनवत आहे लग्नानंतरची. म्हणजे जेवण बनवलं होतं तिने, पण रेसिपी आम्ही यूट्यूबला टाकण्यासाठी हा पहिला व्हिडिओ बनवतो लग्नानंतरचा. तर पुढे बघूया त्याची प्रोसेस आणि बाकी काय कशी पद्धत आहे अंडा बिर्याणी बनवण्याची. अंडा बिर्याणी बनवणार आहे ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आज अंडा बिर्याणी बनवणार आहे आणि त्यासाठी आता हा राईस उकडवत ठेवत आहे. भात उकडवत टाकला, त्याच्यामध्ये काय टाकलं आहे, अख्खा मसाला टाकला आहे.
हे बिर्याणी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती टाकण्यासाठी हा कांदा फ्राय करून घेते. आणि हा बघा इकडे राईस उकडतो. हे बघा पूर्ण असा कांदा करपवून घेतलाय, काळा काळा आला पूर्ण एक्झॅक्टली. सो गाणे लावलेत, जरा म्यूट केले व्हिडिओमध्ये, नको आवाज यायला पाहिजे म्हणून. आणि आता माझ्याकडे काम आलं आहे की हे अंडी सोलायची आहेत मला आणि ती बाकीची तयारी करते. तर म्हणजे थोडीशी काहीतरी मदत म्हणून आपण काम करावं. कोणतरी काय नाही ते बोलणार होतं, तुला अंडी सोलता येत नाही वगैरे वगैरे. <laughs> मी अंडा बुर्जी बनवतो त्यामुळे काय फरक. तर अंडी सोलून झालेली आहेत आता. आता बाकी पुढची प्रक्रिया करायला चालू करूया. हे बघा भात पण उकडवून घेतलेला आहे, तो जरा पंख्याखाली हवा घेण्यासाठी ठेवलेला आहे. थोडा अंड्यांना कट देऊन ठेवते, उकडवलेले अंडे आहेत त्यांना, त्याच्या आतमध्ये मसाला वगैरे जाण्यासाठी. हे तीन अंडी कच्ची, ते आता म्हणजे बिर्याणीमध्ये मिक्स करण्यासाठी ते बनवतात ना अंड्याचं, ते बनवत आहे. बघा अंडा फ्राय करून घेतला आहे फक्त, म्हणजे बुर्जी जशी बनवतात त्या टाईपमध्ये ते बनवून घेतलं आहे. म्हणजे ते बिर्याणी राईसमध्ये मिक्स करण्यासाठी हे तीन अंड्याचं बनवून घेतलं आहे. कटिंग करून घेते पहिले, एकदम रेडी बनवते सगळं. Cut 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 cut. कसला मसाला? बिर्याणी मसाला.
हम्म.
हे टाकला आहे अंडा करी मसाला आणि आपला गरम मसाला, एव्हरेस्ट गरम मसाला.
अंडा करी.
त्याच्यामध्ये घरचा मसाला थोडासा, हळद, आणि चवीप्रमाणे मीठ थोडंसं टाकून घ्यावं. आणि त्याच्यामध्ये आता अंडी फ्राय करून घेणार आहे, जी आपण पहिले पहिल्यांदा उकडवून घेतली होती ती अंडी आता फ्राय करून घेऊया. तर आता चालू करतो आहे बिर्याणीच्या फायनलायझेशनसाठी. <laughs> काय टाकतात हे?
कढीपत्ता आणि तेजपत्ता.
हां, तर तडका देते आता कढीपत्ता आणि तेजपत्ता. हां, उडणार नाही ना अंगावरती? ये. <laughs>
असंच नाही मिळत खायला.
हा, तर ते दोन गोष्टी टाकल्या आणि त्याच्यानंतर आता कांदा. सगळी तयारी अगोदर करून घेतली होती मी, कटिंग वगैरे करून ठेवला कांदा.
हो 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 हो.
आणि आता त्याच्यामध्ये अजून काय बाकी आहे, एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर आता त्याच्यामध्ये टाकतोय हे की काय आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट मिक्स केल्यामुळे आजकाल हे रेडीमेड येतं, म्हणजे बाबा घरी बनवायला नको, थोडा वेळ वाचतो माणसांचा.
आलं लसूण
गावी असं काय केलं तर पाट्यावरती वाटलेले मसाले येतात, म्हणजे आजकाल सगळेजण नाही करत म्हणा, पण काही जण पारंपरिकरित्या बनवतात अजूनही जेवण. गावी तरी असं भरपूर ठिकाणी होतं. काय काय जण आजकाल गावच्या रेसिपी दाखवण्यासाठी त्याचा यूज करतात, यूट्यूबवर टाकण्यासाठी.
मसाले.
कसला मसाला?
ते मगाशी दाखवलं तेच मसाले.
ओके, बाकी सगळे उरलेले मसाले सगळे टाकून घेते, म्हणजे एकदम तिखट झणझणीत अशी बिर्याणी.
आपल्या अंदाजाप्रमाणे सगळे मसाले टाकून घ्यायचे. परत मग जेवढी तुम्ही बिर्याणी बनवणार त्याच्या अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे. नाही काय
टोमॅटोचं मिक्सरला लावलेलं आहे.
काय बोलतो जरा मसाला लावला आहे, मिक्सरला लावलेला.
मिक्सरला लावलं टोमॅटो.
ओके, या टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, बारीक पातळ करून घेतली आहे मिक्सरला लावून. ते पण सगळं मिक्स करून घ्यायचं परत व्यवस्थित अगदी. सो एकदम आता धीमी आच पर काय मसाले एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत ते, आणि एकदम थोडा वरती त्याला तेल सुटलं आहे हे बघा.
तेल सुटलंय त्याला, ते ह्याला मसाल्याला, टोमॅटोला
तर आता त्याच्यामध्ये काय दही दही मिक्स करायचं आहे.
दही टाकणार.
हे बघा, व्यवस्थित मिक्सर करून घेतो. दही आणि मसाले जे आपण तळून घेतले होते त्याचा मिक्सर मिक्सचर बनवायचं, मिक्सचर व्यवस्थित गरम करायला ठेवलं आहे. आणि हा आमच्या बाल्कनीतून म्हणजे खिडकीतून दिसणारा व्ह्यू आहे, बरोबर आहे बघा. हा बाहेरून रस्ता आतमध्ये साईडमध्ये येतो, एकदम बरोबर समोरच आमची आहे विंडो. तर हे बघा मिक्सचर कड आल्यासारखं झालं त्याला. ओके, हे थोडंसं टाकणार आहे, कुरकुरीत झाले वाटतं ते. हां,
हम्म. कुरकुरीत झालं नंतर.
तर आता त्याच्यामध्ये अंडे जे आपण तळून घेतले होते अंडे ते सोडलेले आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर उसके बाद आपण जी अंड बुर्जीसारखं फ्राय करून घेतलं होतं नॉर्मली, म्हणजे फक्त तेलामध्ये फ्राय करून घेतलं होतं ते ते पण त्याच्यामध्ये सोडलेलं आहे आता. आणि ते थोडं ढवळून घ्या.
तर आता राईस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, जो आपण थंड करायला ठेवला होता तिकडे बाहेर. मग हे नंतर ढवळणार की
हो, ढवळणार ना.
आम्ही म्हटलं ते चिकन बिर्याणीसारखं चिकन खालीच ठेवायचं वगैरे असं काय.
काय नाही.
आणि आपण जो स्टार्टिंगला कांदा तळून घेतला होता तो आता त्याच्यावरती म्हणजे थोडं डिझाईन पर्पज म्हणजे शो येण्यासाठी वगैरे असं टाकून घेऊ शकतो. किंवा आपण अजून काय टाकू शकतो, कलर्स वगैरे टाकू शकता तुम्ही वरती. आणि ती कोशिंबीर पण टाकणार त्याच्यावर.
हम्म.
तर ते टाकल्यानंतर आता त्याच्यावरती कोशिंबीर, कोथिंबीर ना, कोथिंबीर सॉरी कोशिंबीर नाही कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर आता ही बिर्याणी पूर्णतः रेडी झालेली आहे.
नाही,
नाही अजून काय करायचं त्याच्यामध्ये,
जरासं तेल सोडायचं वरून, झाकण मारायचं आणि मग ढवळायचं.
थोडा वेळ झाकण मारून घ्यायचं ना ती पहिला,
हम्म.
असं इकडून थोडंसं.
आलं ते पण सूप सूप फुरफुर गेलं.
आता उचल. दम दम बिर्याणी, दम अंडा बिर्याणी.
काय अजून?
काय करते, ढवळते आता.
हम्म.
सो आता बिर्याणी थोडी वरतून ढवळून घेते. ही घरगुती बिर्याणी आहे त्यामुळे ढवळून घेतो आहो.
हा आला बिर्याणी सारखा वास.
तुम्हाला माहिती.
हम्म आला आला. हम्म. Biryani ready to serve. तो बिर्याणी आता रेडी झालेली आहे जेवणासाठी. हे बघा, आता आम्ही जेवणार.
जरा सांगा.
तर आता बिर्याणी खातो आहे. मस्त. तर आज संडे असल्यामुळे बिर्याणी बनवली, बिर्याणी खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत थोडा बाहेर फिरण्यासाठी, म्हणजे एक दादरला चाललो आहोत. एक छोटासा मीटअप ठेवला, म्हणजे खूप दिवस मित्र लोक भेटलो नाही, तर चार पाच जण असं मिळून भेटायचं ठरलं आहे. तर तिकडेच चाललं दादरला. दादर नारळी बाग आहे ना, तिकडे जाणार आहे. डायरेक्ट तिकडेच भेटू. तर आपण जस्ट रिक्षा पकडली आहे आणि इथून जाणार आम्ही आता अंधेरी स्टेशनला आणि अंधेरी स्टेशनवरून मग दादरला तिकडे. सो तर ही संडेची दादरची गर्दी आहे ही बघा. लोकांना शॉपिंग करायला जायचं असतं, फिरायला जायचं असतं, तर सगळेजण इथे दादरलाच येतात. अरे बाप, हा हे बघा गर्दीमध्ये हरवलेत, ते दिसतंय ना, गर्दीमध्ये हरवल्यासारखं वाटतं ते लोक. गर्दी आहे इकडे चैत्यभूमी. दादर फिरायला आलोय, आलते पूर्ण दादर फिरायला आलोय. आज भरपूर गर्दी आहे संडे असल्यामुळे. सगळीकडे उभं राहायला कुठे जागा नाही एवढी या दादरच्या याच्यावरती गर्दी आहे. ए बघा दादर, दादरमधली गर्दी. आणि इकडे राहिलं वैभवशाली दादर. बघा बीच दिसतोय दिसतोय.
हे दादरचं गार्डन, त्याच्यामध्ये पण चिक्कार गर्दी आहे बघा. संडे त्यामुळे सगळे उठून सुटून दादरला येतात आणि फुल गर्दी होते. फुल म्हणजे इथं उभं राहण्यासाठी जागा कमी आहे.
ऑफलाईन आहे तू.
हे बघा, गोलाकार आकारमध्ये बसलेलो आहे. आणि हे द्या चिंचा, कुठं चिंचा द्या.
सुजाताची कमी आहे. सुजाताची सीट रिकामी आहे.
हे आहे दादरचं गार्डन. त्याच्यामध्ये संध्याकाळ झाली की चांगली लाइटिंग असते. हे बघा मागच्या साईडला
गाडी
अशी विद्युत रोषणाई केल्या म्हणजे पूर्ण लाइटिंग करून घेतलं आहे गार्डनमध्ये.
हा आहे. चालू का?
हा गेट आहे इकडे.
स्लो मोशन, स्लो मोशन कुठे आहे? व्हिडिओ स्लो स्लो मोशन
अजूनही भरपूर गर्दी आहे, गर्दी अजून ओसंडलेली नाही.
चालू का?
तर आता गार्डनमधून बाहेर पडलो आहे आणि दादरवरून निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर बघूया डायरेक्ट इकडून अजून एका ठिकाणी जायचं आहे, प्रतीक्षेच्या आवडत्या ठिकाणी म्हणजे सासरवाडीत जायचं आहे आम्हाला. <laughs> तिकडून मग घरी जाणार. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.